कोयना धरणात सध्या किती क्युसेकने आवक येत आहे आणि धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस होत आहे, यामुळं कोयना धरणात मोठ्या प्रमाणात आवक येण्यास सुरुवात झाली आहे. मागील 36 तासात कोयना धरण क्षेत्रात 56 मिलीमीटर तर नवजातला 64 मिलीमीटर, महाबळेश्वरला 67 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून ते 20 जुलै दरम्यान कोयना धरण क्षेत्रात 2342 मिलीमीटर, नवजातला 2784 मिलीमीटर, महाबळेश्वरला 2168 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोयना धरणात 40,822 क्युसेकने पाणी जमा होत आहे, तर कोयनेचा पाणीसाठा 53% झालाय. TMC मध्ये सांगायचे झाल्यास कोयना धरणात 50.73 TMC पाणी जमा झालं आहे.